मैत्रिणींनो, आज मी बनवून दाखवते तुम्हाला आलूवडीच्या पातोड्या. आलूवडी बनवते बघा. आमची घरचीच पानं आहेत, काली काली आलूवडी आहे. भरपूर पानं झालेली आहेत हे बघा, बिना खताची पानं आहेत. हे बघा, मी वाटणाचं साहित्य दाखवलेलं आहे. वाटणाला काय काय घेतलं ते पण सांगते तुम्हाला. आता बघा, बेसन घेतलं आहे. कुरकुरीत होण्यासाठी मी 3 चमचे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हळद, लाल तिखट, हिंग, मीठ, हे बघा वाटण, तीळ घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे, गूळ आणि चिंचेचं पाणी. तुम्हाला आवडीनुसार साखर आणि लिंबूसुद्धा घालू शकता. छान मिक्स करून घ्यायचा. हे बघा, हो, पानं छान स्वच्छ धुवून घ्यायची ना पुसून घ्यायची. छान आहे बघा, अशी पुसून घ्यायची, त्यांची डेकं काढून घ्यायची. मी वाटणाचं साहित्य सांगते तुम्हाला. कांदा, खोबरा, सुका खोबरा घ्यायचा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिरं घालायचं. तोच वाटण आपल्याला बेरड्यालासुद्धा वापरू शकतो. खूप छान लागतात पातोड्या.
मी जिरा पावडर, धना पावडर वापरत नाही, कारण माझा मसाला आगरी कोली मसाला खूप छान मसाला, गरम मसाला मी भरपूर घेतलेला असतो, मग त्याच्यामुळे मी गरम मसाला एक्स्ट्राचा वापरत नाही. तुम्हाला वापरायचा असला तुम्ही वापरू शकता. छान देठं काढून घ्यायची. पातोड्या छान कुरकुरीत होतात. तुम्ही नुसत्यासुद्धा खाऊ शकता, असं पाऊस पडत असला तर गरम गरम चटणीसोबत. हे बघा, असं लावून घ्यायचा पानाला. एक असा सरळ पान टाकायचा, एक असा उलटा टाकायचा, म्हणजे बरोबर लोंढा चांगला बांधता येतो, रोल करता येतो. मी अशी 4 पानं घेतलेली आहेत.
बघा असं दोन्ही साईडनी पानं हे करून घ्यायची, दुंबून घ्यायची आणि त्याच्यावर परत पीठ लावायचं. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान लागतात. बघा आपले एक रोल तयार झालेला आहे. बघा दुसरा पण झाला, बघा तिसरा पण झालेला आहे. आता हे वाफाला ठेवूया, वाफेवर छान शिजून घ्यायचं आहे. हे बघा शिजलेले आहेत. थंड झाल्यावरच कट करायच्या. मी तळून घेते. तळायला पण काही जास्त तेल लागत नाही. अशी परफेक्ट होते, तुम्ही एकदा करून बघा. हे बघा छान तळून घेतलेली आहे. आपलं तेल पण किती जास्त लागलेलं नाही. बघा सगळ्यात तयार झालेले आहेत.